नमस्कार उत्तरटे साहेब, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही दोन दिवसापासून या ठिकाणी बघतोय का जुन्नर बाजार समितीच्या वतीने अ, संचालक मंडळ असन, सभापती असतील, यांनी अ, नारायणगाव वळणवाडी या ठिकाणी बत्तीस लाख रुपये तुमच्या चॅनलच्या माध्यमातून ऐकलं की बत्तीस कोटी रुपयाच्या अ, जा जागेची खरेदी करणार आहे.
बत्तीस कोटी रुपये.
परंतु ही जागा जर गणपीर डोंगराच्या पायथ्याशी जर जागा असेल हवेटच त्या ठिकाणी बाजार समितीची जागा आहे. मग आम्ही अनेक वर्षापासून बघतोय त्या ठिकाणी जागा ती अत्यंत चांगल्या स्थितीत आहे आणि चांगले तिथं बाजाराचं नियोजन होऊ शकतं. त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था मोठ्या प्रमाणात आहे. या ठिकाणचं मार्केट देखील इथं जर आ- अडचण होत होती त्या ठिकाणी धनामेथीचा व्यापार देखील केलेला आहे काही दिवस. आणि मग जर ती जागा उपलब्ध असताना या ठिकाणी जागा घेण्याचा घाट कशासाठी हा देखील आम्हाला प्रश्न निर्माण होतो. आणि या ठि- या संदर्भात आम्हाला अनेक शेतकऱ्यांचा फोन आला की शेतकरी संघटनेची भूमिका काय, त्या संदर्भात आम्ही पाच वाजता या ठिकाणी नारायणगाव या ठिकाणी आलो, सर्व शेतकरी प्रतिनिधी त्या ठिकाणी जमलो व स- विचार केला बाबा या ठिकाणी जर शेतकरी आपल्याला फोन करतात तर आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे. या ठिकाणी जर हा भाजीपाला आम्ही मी गेल्या दहा वर्षापासून शेतकरी संघटनेत युवा अध्यक्ष म्हणून, अ, तालुका युवा अध्यक्ष म्हणून काम पाहत होतो, जिल्हा अध्यक्ष म्हणून आता काम बघतोय. परंतु आम्ही अनेक वेळाला सांगितलं हे ह्या ठिकाणी डोम पाहिजे. अ, जसं मंत्र ठिकाणी न, बा- भाजीपाला भिजत नाही आणि आपल्या ह्या ठिकाणी जर आता पाऊस आला, आज वळवाचे पाऊस जर आला तर सगळा भाजीपाला भिजणार आहे. शेतकऱ्यांना सुविधा देखील नाहीत. या ठिकाणी जर न, काही पा- आथरण्यासाठी किंवा ते झाकण्यासाठी शेतकरी काहीच घेऊन येत नाही आणि जर आता अचानक पाऊस आला तर शेतकऱ्यांचं लाखो रुपयाचं या ठिकाणी नुकसान होणार आहे.
संजय काळे म्हणतात त्यासाठी नवीन आपल्याला जागा खरेदी करणं गरजेचं आहे.
मग या ठिकाणी के- क- आधी करणं गरजेचं होतं ना. तुमच्याकडे जर पैसा उपलब्ध आहे, सगळं उपलब्ध गोष्टी आहेत, तर या ठिकाणी पहिलं डोम टाकले पाहिजे नव्हते. त्या ठिकाणी स- सुविधाची न, देखभाल अ, करण्यासाठी माणसं नेमली पाहिजे नव्हती. तर तुम्ही जर बाजार समितीत चांगलं काम करताय ना तर मग सु- शेतकऱ्यांना सुविधा देखील चांगल्या द्या. आज तुमच्या संचालकांच्या माध्यमातून आम्ही ऐकलं या ठिकाणी जर गणपीरच्या डोंगराच्या पायथ्याशी जर जागा शि- उपलब्ध आहे तर जर शेतकऱ्यांचा पैसा आहे तर तो योग्य ठिकाणी न- खर्ची घाला ना. या ठिकाणी तुम्ही अ, शेतकरी निवास बांधा. आ- आजूबाजूच्या अ, अनेक तालुक्यातून जिल्ह्यातून शेतकरी या ठिकाणी येतात, रात्र होती त्यांना जाण्यासाठी. त्यांना जर अ, न- राहण्याची चांगली व्यवस्था असेल तर अजून तर अनेक शेतकरी या ठिकाणी माल आणतील. आणि जर भाजीपाल्याचा व्यापार होत असेल, निलाव होत असेल तर त्या ठिकाणी टोमॅटोचं मार्केट चालू करा. गणपीर ढाब्याच्या गणपीर दरबारच्या डोंगराच्या शेजारी जी पायथ्याशी जागा आहे, दहा एकर जागा आहे, त्या ठिकाणी टोमॅटोचं मार्केट चालू करा.
दहा एकर जागा.
या ठिकाणी भाजीपाला राहून द्या, चांगलं होईल. या ठिकाणी असे अनेक गाळे वासट पडलेले आहेत, त्या गाळ्यांची देखभाल करायला सुद्धा कोणी नसतंय. आ- असंख्य न- त्या ठिकाणी जनावर असतात. हे न- म्हणजे अ, इतर क- प्राणी ते वास्तव्याला असतात. मग जर आडलेली जागा आहे, त्या जागेचा यूज करा.
जागा अडलेली आहे.
शेतकऱ्यांचा पैसा आहे. नाहीतर तुम्हाला जर अन तुम्हाला वाटत असेल शेतकरी संघटना आपल्या विरुद्ध काही चुकीची भूमिका घेते, अ, तुमचे संचालक चुकीची भूमिका घेतात, तर तुम्ही मीटिंग अरेंज करा. वार्षिक जशी सभा बोलवली तशी विशेष सभा बोलवा. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे का, जर शेतकऱ्यांचं बहुमत असेल तुमच्यासाठी सारखं असेल तर तुम्ही योग्य निर्णय घ्या, तुमच्या विरोधात असेल तर ते त्या पद्धतीत तुम्ही नियोजन करा.
त्यांचं म्हणणं आहे की संचालक माझ्या बाजूने, संचालकानेच ती महागडी जागा सुचवली.
नाही नाही महागडी जागा घ्यायचं आमचं काही दुमत नाही, परंतु जर मार्केट कुठे गेलं, चांगल्या जर रो- रस्ते त्या ठिकाणी असतील, चांगल्या जर सुविधा त्या ठिकाणी असतील, मग कमी दराच्या जागा भेटतील ना. लाख सव्वा लाख रुपये, दीड लाख रुपये गुंठ्याच्या जागा भेटू शकतात. हे सात सव्वा सात लाख रुपये गुंठ्याची जागाची काय गरज आहे? हे पण आमची शेतकरी संघटनेची प्रमुख मागणी आहे. सभापती असतील, बाजार समितीचे संचालक असतील, त्यांनी योग्य तो निर्णय घ्यावा, शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन सगळ्यांना. आणि हे जे तुम्ही करणार आहे त्याची प्रसिद्धी माध्यमांना तुम्ही सर्व माहिती द्या. आम्ही ही जागा उपलब्ध आहे त्या ठिकाणी उपलब्ध करून देतोय. वार्षिक मीटिंगमध्ये तुम्ही, वार्षिक मीटिंग तर झालेली आहे आता, परंतु विशेष सभा घ्या आणि त्या ठिकाणी बहुमताच्या अनुषंगाने तुम्ही निर्णय घ्या. शेतक
शेतकऱ्यांचं मत जाणून तुम्ही निर्णय घ्या.
हो, असं आमचं.